संगमनेर तालुक्यातील पठार भागातील साकूर गावासह पठार भागातील वाळू तस्करीचे मोठे रॅकेट सुरू असल्याचे पुन्हा उघड झाले. तर महसूलचे कर्मचारी व अधिकारी यांच्याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करत असून अवैध वाळू तस्करीला राजकीय नेत्यांसह महसूल विभागाचे पाठबळ असल्याचे निदर्शनास आले. बघूया याबाबत सविस्तर बातमी.
साकूर येथील ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित काँग्रेस प्रणित सरपंच सचिन दिनकर सोनवणे यांनी अवैधरित्या साधारण सहा ब्रास वाळूसाठा व तीन ब्रास खडीसाठा असे एकूण नऊ ब्रास गौण खनिज साठवल्याचे आढळून आले आहे. त्यावर तेथील स्थानिक तलाठी यांनी कारवाई करत पंचासमक्ष पंचनामा केला. त्यावर पंचांच्या सह्या देखील घेतल्या आहे. परंतु यावर कारवाई करताना तालुक्याचे तहसीलदार यांनी गावाचे सरपंच म्हणून सचिव सोनवणे यांना पाठीशी घालून त्यांच्या पत्नीच्या नावाने नोटीस काढायचा भोंगळ व अजब गजब कारभार समोर आला आहे. सर्वसामान्यांना वेठीस धरणाऱ्या महसूल विभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. साकूर गावाजवळूनच बारामाही मुळा नदी वाहते आहे. या नदीतून अवैधरित्या मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत आहे. साकूर ग्रामपंचायतवर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची एका हाती सत्ता असून येथील नवनिर्वाचित नियुक्त सरपंच यांचे मर्जीतील आहे. पावसाळी अधिवेशनात वाळू प्रश्नावर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना खिंडीत गाठून थोरातांनी टीकेची झोड उघडली होती. परंतु आज मात्र आपली एक हाती सत्ता असलेल्या ग्रामपंचायतचे सरपंच अनधिकृत वाळूचा व गौण खनिज साठा साठवून ठेवत असल्याचे आढळून आले आहे. तर तलाठी यांनी केलेला पंचनामा व तहसीलदार यांनी काढलेली नोटीस यात मोठी तफावत असून महसूल विभाग कुणाच्या आश्रयाखाली व कुणाच्या दबावात काम करत आहे का? या घटनेवरून अवैध वाळू उपशाला कुणाचे पाठबळ आहे हा प्रश्न देखील निर्माण होत आहे. याचा खुलासा आमदार बाळासाहेब थोरात यांनी करावा अशी मागणी तालुक्यातील विरोधी पक्षाचे विरोधक करू लागले आहे. तर या प्रकाराने पठार भागात वाळू तस्करीत अनेकांचे हात लाल होत असून या गोरख धंद्याला अधिकारी व राजकीय नेते बरबटले आहेत का, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले. साकूर गावाचे लोकनियुक्त सरपंच सचिन दिनकर सोनवणे यांनी आंबेडकर नगर येथील समाज मंदिरासमोर अवैध वाळू साठा साठवून ठेवल्याचा पंचनामा नुकताच कामगार तलाठी साकूर यांनी केला होता. यात हा पंचनामा कामगार तलाठी यांनी सचिव दिनकर सोनवणे यांच्या नावाने केला. मात्र संगमनेर तहसीलदार यांनी याचा खुलासा मागण्यासाठी सचिव सोनवणे यांना नोटीस काढणं क्रमपात्र होते. मात्र ही नोटीस तहसीलदार संगमनेर यांनी सरपंच सचिन दिनकर सोनवणे यांच्या पत्नी शुभांगी सचिन सोनवणे यांच्या नावाने काढली. महसूलच्या कारवाईत संशय निर्माण झाला आहे. यामुळे सर्व घडामोडीत महसूल अधिकाऱ्यांवर राजकीय नेत्यांनी दबाव टाकला का, यात काही काळबेर तर झालं नाही ना? कामगार तलाठी यांनी पंचनामा जर सरपंच सचिन दिनकर सोनवणे यांच्या नावाने केला आहे तर खुलासा नोटीस देखील सचिन सोनवणे यांच्या नावाने देणं अनिवार्य असताना महसूलने ही नोटीस सरपंच पत्नीच्या नावाने काढल्याने पठार भागाला आश्चर्याचा धक्काच बसला आहे. तर उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. नुकतेच आमदार बाळासाहेब थोरात यांनी विधानभवनात वाळू तस्करीवर मुद्दा उपस्थित केला होता. यावेळी त्यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कारभारावर प्रश्न निर्माण केला होता. मात्र आता आपल्याच काही कार्यकर्त्यांकडून तसेच लोकप्रतिनिधीकडून अवैध वाळू व अवैध गौण खनिज साठा आढळून येत आहे. या घटनेवर आमदार थोरात काय उत्तर देणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभेतील तो गाजावाजा फक्त राजकारण होतं का, असा सवाल आमदार थोरातांचे राजकीय विरोधक उपस्थित करत आहेत. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.